नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो थेट कोकणातून. तर मित्रांनो, आपण चाललो आता मळ्यात आणि आज आहे आमच्या मांडावर पूजा, मांडाची पूजा आहे. तर सगळी तयारी चालू आहे तिथे. मी पण थोडा वेळ मांडावर जाईनच आणि आता मा मळ्यात आलो आहे. पोरं कुठे आहेत ती बघतो आता सगळी. पुन्हा सामसूम आहे हे बघा, आणि रस्ता मस्त गेला आहे. ते गणपतीत गाडी घेऊन यायला तयार आहे. आता काल पोरं बोललेली की ग्राउंड बनवूया म्हणून ए पी एलचं, तर ते बघूया, जाऊन बघू आपण. कोणच नसतं गावात बघा, सीझन असेल तरच असतं, नाही तर कोण नाही. आणि आमची इथे देवी बसते इथे अन्सुरीतली. वा, पाठीवर बघा कोणच नाही. आणि इथे आपली वाडेकरवाडी आहे इथे, ही सावंतवाडी, ही वाडेकरवाडी अशी. चला मित्रांनो, हे बघा सगळी मंडळी चालली आता ग्राउंड बनवायला. एक एक वडापाव खाल्ला आणि आता चालू झाले ग्राउंड बनवायचे. हे बघा <clears throat> अवस्था बघा ग्राउंडची पण, पूर्ण डबरे झालेत बैलांचे पाय सगळे. आणि ती एवढी पोरं आहेत बघा, आज किती होतंय बनवून. मित्रांनो हे बघा खणून झालंय, आता माती टाकून सारखं करतील. मांडा आलाय पूजेला, पाय बिया पडून झालंय. हे प्रसादी मला दे, मला दे. ढोलबील वाजून झाले आताच. आणि आता तिथे जेवण गरम होत आहे बघा, इकडे भाऊ उभा आहे. पिंडा मला दे. कॅमेरा ब्लर का होतोय?
आणि पूजे जेवण जेवायला या. सगळे बसलेत पंक्तीत, आपण पण. तर मित्रांनो आता ना एक नारळ भेटला पडलेला. हे बघा इथे ना सावळी पडली ती बघा. आणि असे सावळी उचलायला गेलेलो, बघतो तो नारळ पडलेला भेटलाय. नारळ ते माहीत नाही. हे बघा, तर ह्याला फोडून बघूया किती पाणी येते. चला तर हा बघा मित्रांनो नारळ फोडलाय, तर बघूया पाणी किती येते. सावळी पडली आणि नारळ भेटला, बरं झालं, मला पाहिजे होतं तसा पण संपला. आणि बघा अर्धा तांबे आहे पाणी, तर पिऊया, नंतर डायरेक्ट मळ्यात जाऊया. आणि संध्याकाळ आली, वाजलेत पाच. तरी बघा सावळी मित्रांनो, आता हिला ढकलतो इथेच, बाहेर ठेवतो ना त्यापेक्षा. एवढी आहे बघा, वाटेवर आली. ही पण पडणार आहे, ती पण पडणार आहे आणि ही पण पडणार आहे. बघा ही बांधून ठेवली ती. आणि ही केळी. चला मग खाली आता जाऊया. आणि खाली पोरं ग्राउंड बनवायला गेलेले आहेत मगाशीच, मी झोपलेलो होतो. तर आपल्याला आल्या आल्या फावडा हातच दिलाय आणि माती काढायचं काम दिलंय. बंडू आहे, वाशा आहे, तो त्याचं नाव काय हेमंत. आणि आमचा icon player Mukesh A P एलचा. मे मध्ये मॅच आहेत, लाईव्ह आहे युट्यूब लाईव्ह,
माझी चप्पल, अरे बाबा, माझी चप्पल आयकॉन.
आणि आपल्या पण युट्यूबमध्ये भेटणार आहे बघायला. बंडू शेठ माझा पार्टनर शिमग्यातला. आम काटे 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 काय करू शकत नाही ना, हातात पावडा आहे. मुकेश आता इथे व्हाईस कॅप्टन जो प्लेअर आहे तोच बरोबर मी प्लेअर कॅप्टन खेळूक तरी भेटतात.
ऑलराऊंडर टीम.
आता माती काढू आणि थोड्या वेळ गाव ग्राउंड कापून मी.
हा आमचा मुकेश आयकॉन प्लेअर, मी नाही. चल तर हे बघा ग्राउंड आता आलो होते पूर्ण. बघा माती एकसारखी करतायत. हे बघा चिखल पूर्ण कालवून झालाय आणि ते सारखं पण केलंय. यांची मस्ती बघा काय करतायत. हा परश्या अंगावर दिला सगळा पाणी. बघा सगळे कसे उघडे आहेत, असं वाटतंय गोदीत काम करतायत. तर हे बघा कसं ग्राउंड झालंय एकदम मस्त. उद्या वाटतं सेनानी करतील, लेवल करतील. आता पूर्ण सारखं करतायत चिखल चिखल करून. गौरू वाघ नाटक करता ग्राउंड बनवूचा म्हणून. आणि बघा आमचं पिंटो बघा असो, आणि विजय तिथे खणतोय. विजय पिंट्या माती टाकतोय, भांडण करता बघा, त्याला करायला नको.
एवढं नाही जमता बाईने.
<laughs> शिव्या घालतात ते का. आणि हे सगळे खड्डे बुजवायचे ते बघा, एका एक मोठा टास्क आहे खड्डे बुजवणं. विजयची अवस्था बघा कशी आहे.
शहर मी करते सगळ्यांका व्ह्यूज येतील बघ.
कर कर याची याची मजा मस्ती करता. तर हे बघा मित्रांनो झालंय ग्राउंड, फक्त उद्या सुकायचं फक्त आहे, नंतर शेणानी थापणार, त्यानंतर जाळणार, भरपूर प्रोसेस आहे अजून. तर असं ढाकून ठेवलं आहे साडीने, म्हणजे असं बैल बिल यायला नको म्हणून. तर मित्रांनो हा मगाशी आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो आहे. तर एक गोष्ट सांगायची होती, म्हणजे ब्लॉग इथे एंड करते, पण एक गोष्ट सांगायची होती की आपले सातशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. तर खूप सर्वांना thank you. तर असाच सपोर्ट करत राहा आणि असंच खूप सारं प्रेम करा आणि अशीच आपली मोठी फॅमिली करूया. आणि आपले हजार सबस्क्रायबर एक टास्क आहे की हजार सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे आहेत, तर ते कसे कसे आपण करूच. तर आता हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.